नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सरचे स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा असेल, समाज कल्याण भरती, महिला व बाल विकास परीक्षा जी आता दहा फेब्रुवारी पासून स्टार्ट होणार आहे. या परीक्षेमध्ये केंद्र सरकार तसेच राज्य सरकारच्या ज्या महत्वपूर्ण योजना आहेत त्याविषयी आपण योजना कधी सुरू झालेली आहे, योजनेचा मुख्य उद्देश कधी का आहे आणि लाभार्थी कोण कोण असणार आहे त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती भाग आपला जो सिरीज सुरू झालेली आहे सहा नंबरचा असणार आहे आज. त्या अगोदर अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांकरिता एक रिव्हिजन होण्याकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर, महिला बाल विकास असेल किंवा आदिवासी विभाग परीक्षा, समाज कल्याण भरती या सर्व बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. अगदी कमी शुल्कामध्ये सर्व विषयासहित बॅच तुम्हाला अवेलेबल असणार आहे. फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी तुम्हाला देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जास्त वेळ न घेता आपण जी योजना आहे नेक्स्ट ट्वेंटी टू नंबरचे पडेगा पडेगा भारत बढेगा भारत केंद्र सरकारची योजना आहे. बघूया सुरुवात कधी झालेली आहे योजनेची. एक जानेवारी दोन हजार बावीस रोजी सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकार मार्फत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. सर्व शिक्षा अभियान जे दोन हजार एक साली सुरू झालेलं आहे त्या योजनेचाच हा एक राष्ट्रव्यापी उपकार्यक्रम असून त्याचं नाव दिलेलं आहे पडेगा भारत बढेगा भारत ही योजना तयार केलेली आहे. सोबत वाचन लिखणामध्ये सुधारणा घडवून आणणे, भाषा विकसित करणे, त्यासोबतच भौतिक आणि सामाजिक जग सोडून गणिताचा विचार आणि सकारात्मकता विकसित करणे, गणिताबद्दल गणित आणि बुद्धिमत्ता त्याबद्दल ही योजना सुरू करण्यात आलेली. सर्व शिक्षा अभियान समय समयवर प्राथमिक शिक्षण सार्वभौमिकरण उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकारचा प्रमुख कार्यक्रम आहे. जसे की भारत सरकारच्या संविधानामध्ये भारत संवि भारताच्या संविधानामध्ये शहाऐंशी घटना दुरुस्ती करून जे मूलभूत हक्कामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. सहा ते चौदा वयोगटामधील आयुर्मान मुलांना मोफत व अनिवार्य शिक्षण प्रदान करणे हा एक मौलिक अधिकार देण्यात आलेला आहे. पुढे देण्यात आलेला आहे केंद्रीय शिक्षण आणि कौशल्य विकास मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी एक जानेवारी दोन हजार बावीस रोजी शंभर दिवसीय संदेश पडे पडे भारत लॉन्च केलेला आहे. सुरुवात केलेली आहे. भारताचे मानव संसाधन विकास मंत्री तत्कालीन स्मृती इराणी यांनी सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पुढची योजना बघूया आपण, सर्व शिक्षा अभियान दोन हजार एक. अगोदर आपण सांगितल्याप्रमाणे कधी सुरुवात झालेली आहे योजनेची, दोन हजार एक साली. त्यानंतर प्राथमिक काय उद्दिष्ट आहे योजनेचा, प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे.
सर्व शिक्षा अभियान हा भारत सरकारचा एक प्रमुख कार्यक्रम आहे, ज्याचा उद्देश प्राथमिक शिक्षणाचे कालबद्ध पद्धतीने सार्वत्रिकीकरण करण्याच्या उद्देशाने, तसेच सहा ते चौदा वयोगटातील मुलांना तसेच मुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्यासाठी भारतीय संविधानामध्ये शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन मध्ये करण्यात आलेली आहे. यामध्ये हा एक मूलभूत अधिकार म्हणून नमूद करण्यात आलेला आहे. पुढे भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली होती दोन हजार एक साली. दोन हजार दहा पर्यंत सहा ते सहा सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना शिक्षित करण्याचे या योजनेचे उद्दिष्ट होते. मुख्य उद्दिष्ट दिलेले आपण सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण प्रदान करणे, तसेच प्राथमिक शिक्षणातील लिंग आणि सामाजिक श्रेणीतील अंतर भरून काढण्यावरती या लक्ष योजनेअंतर्गत लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. पुढे आहे त्याचे उद्दिष्ट दिलेले शालेय शिक्षणाची सुविधा नसलेल्या वस्त्यामध्ये नवीन शाळा स्थापन करणे, पर्यायी शाळा शालेय सुविधांची व्यवस्था करणे, उपलब्ध करून देऊन विद्यमान शाळेत पायाभूत सुविधा मजबूत करणे. पुढे दिलेल्या अतिरिक्त वर्गखोल्या, शौचालय, पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देणे. पुढचं उद्दिष्ट आहे शाळेतील मुलांना गणवेश आणि मोफत पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देणे. शिक्षकांची कमतरता असलेल्या शाळांमध्ये अतिरिक्त शिक्षकांची नियुक्ती करून शिक्षकांची संख्या वाढविणे, महिलांच्या स्थितीत बदल घडवून आणण्याकरिता मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे, चालना देणे, तसेच अपंग मुलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी अनुसूचित जाती, जमाती, भूमिहीन, शेतकरी, शेतमजूर, मुस्लिम अल्पसंख्याक इत्यादी कुटुंबातील मुलांना समान शिक्षणाच्या संधीची सोय उपलब्ध करून देणे. त्यानंतर पुढची योजना आहे राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान आर एम एस ए. या योजनेची सुरुवात झालेली आहे बघा तीन सप्टेंबर दोन हजार नऊ साली. माध्यमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे हा योजनेचा मूळ उद्देश आहे. देशातील चौदा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांना, बघा तुम्हाला वयोगट विचारला जाऊ शकते, चौदा ते अठरा वर्ष वयोगटातील सर्व मुला मुलींचा दर्जेदार मुलां मुलींना दर्जेदार शिक्षण देणे हे या योजनेचा मुख्य उद्देश आहे. पुढे या योजनेला प्रभावी स्वरूप देण्यासाठी राजस्थान सरकारने तीन सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी राज्यस्तरावरती राजस्थान माध्यमिक शिक्षा परिषद स्थापन करून आपला संकल्प व्यक्त केलेला आहे. पुढे राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान हा माध्यमिक शिक्षणाकरिता माध्यमिक शिक्षणाचा दर्जा सुधारण्याकरिता आणि प्रवेश वाढवण्याकरिता भारत सरकारचा एक प्रमुख कार्यक्रम आहे, प्रमुख योजना आहे. याचं टॅगलाईन का आहे माध्यमिक शिक्षण योजनेची? पढे पढे चलो बडे चलो, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान. त्यानंतर उद्दिष्ट आपण बघितलेलं आहे माध्यमिक शिक्षणाचे दर्जात्मक प्रवेश, गुणात्मक सुधारणा करणे, तसेच प्रवेश क्षमता आहे ती वाढविणे, विद्यमान माध्यमिक शाळांमध्ये सुधारणा करणे, नवीन शाळा उघडणे, आवश्यक पायाभूत सुविधा जसे प्रयोगशाळा, ग्रंथालय, शौचालय यांचा हे प्रदान करणे पूर्व हे प्राथमिक उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढची सर्वात महत्वाची डबल ट्रिपल स्टार करून ठेवायचं आहे मध्यान्ह भोजन योजना, ट्रिपल स्टार करायचं. या योजनेची नेहमी तुम्हाला उद्दिष्ट, सुरुवात कोणत्या राज्यामधून सुरुवात झालेली आहे ते विचारलं जातं. शालेय शिक्षण मुलांची पोषण स्थिती सुधारणे, नावनोंदणी नावनोंदणी करणे तसेच उपस्थिती वाढवणे या मध्यान्ह भोजन योजनेचा प्रमुख कार्यक्रम आहे, उद्दिष्ट आहे. मध्यान्ह भोजन योजना हा मुलांमधील भूक, कुपोषण, कमी शाळेतील उपस्थिती या समस्येचं निराकरण करण्यासाठी भारत सरकारने सुरू केलेला. पहिल्यांदा कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेली योजना ही? तामिळनाडू. तामिळनाडू सरकारचं अवलोकन करून ही केंद्र सरकार मार्फत नंतर एकोणीशे पंच्याण्णव मध्ये योजना सुरू करण्यात आलेली आहे. देशभरातील शाळकरी मुलांना मोफत आणि पौष्टिक जेवण उपलब्ध करून देणे या योजनेचा प्रमुख उद्दिष्ट आहे. कधी सांगितलं तुम्हाला? एकोणीसशे पंच्याण्णव. तारीख लक्षात ठेवायची, वर्ष. सरकारी आणि सरकारी अनुदानित शाळांमधील प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना मोफत दुपारचे जेवण पुरवले जाते. यामध्ये तुम्ही इमेज मध्ये बघू शकता. आता ग्रामीण भागामध्ये आणि ज्या जिल्हा परिषद शाळा आहे त्या ठिकाणी दुपारचं जेवण विद्यार्थ्यांना मोफत दिलं जातं. कधी कोणत्या शाळेमध्ये? सरकारी आणि सरकारी अनुदान ज्या ठिकाणी ज्या शाळेला पुरवलं जातं त्या ठिकाणचं. त्यानंतर साक्षर भारत मिशन योजना आहे, दोन हजार चौदा साली सुरू करण्यात आलेली आहे. साक्षर भारत मिशन हा भारत सरकारचा एक नवीन उपक्रम आहे जो दोन हजार चौदा मध्ये सुरू करण्यात आलेला आहे. या अभियानांतर्गत विविध शैक्षणिक कार्यक्रमाद्वारे तंत्रज्ञानाचा वापर करून साक्षरतेद्वारे स्थानिक समुदायांना जोडण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तसेच अल्पसंख्याक समुदाय, महिला, लहान मुले, वृद्ध आणि दिव्यांग व्यक्तीसाठी विशेष कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. साक्षर भारत मिशन. त्यानंतर महिलांच्या उद्दिष्ट बघा काय आहे उद्देश, महिलांवर विशेष लक्ष केंद्रित करून प्रौढ साक्षरतेला चालना देण्या चालना देणे किंवा प्रोत्साहन देणे, तसेच भारतातील साक्षरतेची पातळी वाढवणे, शिक्षणाचे फायदे समज लोकांपर्यंत पोहोचवणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. ग्रामीण भागातील अशिक्षित प्रौढांना विशेषतः महिलांवरती लक्ष लक्ष केंद्रित केलं जातं, मूलभूत साक्षरता दिली जाते, संख्याशास्त्र तसेच कौशल्य विकास कार्यक्रमाचा पण समावेश करण्यात आलेला आहे. हे आपण चार ते पाच योजना बघितलेल्या आहे आजच्या भाग सहा मध्ये. असे एकंदरीत आपले भाग दहा आहेत. तुमच्या एक्झाम पर्यंत शंभर योजना आपण पाहणार आहोत, ज्या की तुम्हाला हमखास या योजनेपैकीच एक दोन ते तीन प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. पुढे अकॅडमीमध्ये समाज कल्याण बॅच जी परीक्षा पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे, मार्च महिन्यामध्ये, गृहपाल वरिष्ठ तसेच कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक करिता वरिष्ठ लिपिकच्या सर्व पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. अगदी कमी शुल्कामध्ये पाचशे पंचावन्न रुपयामध्ये बॅच परचेस करता येणार आहे. वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे तुम्हाला. याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला ऍडमिशन प्रोसेस संदर्भात सांगितली जाणार आहे. तसे आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.